MAHUR नगर पंचायतीच्या प्रांगणात गरीब महिलांना मोफत गॅसचा पुरवठा करणाऱ्या पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ 9 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता करण्यात आला. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना आमदार भीमराव केराम यांनी परिसरातील अनेक गावांची तहान भागविणाऱ्या तसेच हजारो हेक्टरवर शेती ओलिताखाली येईल असा मनीरामखेड सारखा प्रकल्प सन 2006 ते आपण आमदार होईपर्यंत अडगळीत टाकून स्वार्थ साधणाऱ्यांनी न केलेल्या कामाचे श्रेय घेण्याचा चालविलेला केविलवाणा प्रयत्न हास्यास्पद असून या मंडळीने विकासाच्या मुद्द्यावर समोरासमोर येऊन चर्चा करण्याचे आव्हान दिले. यावेळी व्यासपीठावर नगराध्यक्षा शीतल जाधव, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, नगरपंचायतचे सहाय्यक कर निरीक्षक गंगाधर दवडे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट रमण जायभाय, शहराध्यक्ष सागर महामुने, नंदू संतान व छाया राठोड यांची उपस्थिती होती. मागील 1.5 वर्षाच्या काळात शासनाने घालून दिलेले नियम पाळावे लागल्याने जनतेत मिसळता आले नसल्याची आमदार केराम यांनी खंत व्यक्त केली.
एजन्सी आहे, त्यांना माहित नसेल या ठिकाणी त्या एजन्सीच्या मार्फत त्यांचे कसे लागेबंदे आहेत ते. आमच्या पाठीमागे लागण्याचं काय कारण नाही. तुमच्या नेतृत्वावर विश्वास आहे, नेतृत्वाच्यावर विश्वास ठेवून आपण जरूर काम करा. आगाव जर पाजरटपणा या ठिकाणी केला ना, आम्ही त्याला सोडणार नाही. हे मुद्दाम सांगितलं पाहिजे. ही आमच्या भगिनींसाठी आम्ही देतो. ज्यांचं दुःख, ज्यांच्या समस्या, ज्यांचे प्रश्न या प्रश्नाशी बांधील आहोत. त्यांचे दुःख आणि आमचे दुःख सारखे आहे, त्यांचे प्रश्न आमचे प्रश्न सारखे आहे. आम्ही एका वंशावळीमध्ये आलेले माणसं आहोत. फुकटामध्ये या ठिकाणी सोन्याचं गाडगं भेटलं म्हणजे चार पैसे आले म्हणजे लक्षपूर मात्र होत नाही. गैरगुत्तेदाराच्या नावाने काम घेऊन त्या एजन्सीने दमदाटी करून एजन्सीकडून पूर्ण पैसे उचलून करून घेऊन गेले. एजन्सीच्या नाकावर अशा गळ्याला फाशी आल्यासारखं बसलेलं आहे. आता एजन्सीला झक मारून त्या ठिकाणी काम करावं. मी आणि आमचे नेते DV Patil दोघांनी मिळून त्या ठिकाणी माने नावाची जेव्हा एजन्सी त्या ठिकाणी फायनल झाली होती, त्याच असणाऱ्या त्या गावामध्ये काम वाढवण्यासाठी आम्ही गेलो. त्या ठिकाणी पहिल्यांदा आमच्या गावच्या लोकांचं पुनर्वसन व्यवस्थित करा, त्याच्यानंतरच काम सुरू करा. आलेल्या मशिनरी त्या ठिकाणी परत पाठवला. हे त्या गावातल्या लोकांनी कधी विसरलेलं नाही. परत काम सुरू झाले आणि 13-14 वर्षाच्या नंतर आता कुठं आपण तोंड बुजवलं पाणी.
आता निर्बंध शिथिल झाल्याने सर्वसामान्य जनतेची अडीअडचणी जाणून त्यांचे निराकरण करण्यासाठी मतदारसंघाच्या दौऱ्यावर आलो असल्याचे त्यांनी सांगितले.
कोरोना महामारीच्या कठीण काळात आपण लक्ष्मीपुत्रासारखे सुरक्षित स्थळी न जाता मतदारात व मतदारसंघातच वावरलो, अशी कोटीही त्यांनी केली. पुढे बोलताना राज्य सरकारला अतिवृष्टीत देशोधडीला लागलेल्या शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यापेक्षा अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकलेल्या आर्यनचीच अधिक चिंता का वाटावी, असा प्रश्न उपस्थित करून आमदार भीमराव केराम यांनी देशविघातक संघटनेशी संबंध ठेवून गावोगावी फिरून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या मंडळीला सज्जड दम दिला. जगद्गुरू शंकराचार्य यांच्या मूर्तीचे पूजन व समाधी प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमानिमित्त माहूरला भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल ॲडव्होकेट रमण जायभाये, सुमित राठोड, समर त्रिपाठी, अनिल वाघमारे, संजय पेंदोर व भाजपा परिवाराचे त्यांनी तोंड भरून कौतुक केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान यांनी कुणाचीही अडवणूक न करता गॅसचा सहज पुरवठा होत असल्याबाबत रेणुका गॅस एजन्सीचे तोंड भरून कौतुक केले. पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत एकूण 72 महिला लाभार्थ्यांना गॅस वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एजन्सीचे संचालक सुमित राठोड यांनी केले. सूत्रसंचालन विजय आमले यांनी तर आभार प्रदर्शन अपिल बेलखोडे यांनी केले. गॅस जोडणी मोफत मिळाल्याने धुरापासून मला व माझ्या कुटुंबाला मुक्ती मिळाल्याने पंतप्रधान मोदी साहेबांचे खूप खूप आभार. संजय घोगरे, पवन कोंडे, अपिल बेलखोडेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.